आणि ते ज्या पद्धतीने काम करतात त्याचा पण आम्ही आदर्श घेतो. पण सरांनी म्हणल्याने आणि सरासोबत मी आलो इथे, त्यानिमित्त एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्व या ठिकाणी जमलो. या देशामध्ये संविधानाचा विषय प्रत्येक ठिकाणी चालू आहे, पण संविधान पूर्णपणे नष्ट करण्यात आलेलं आहे. संविधान आहे असं सांगितलं जातं. ज्या देशामध्ये मौर्य काळानंतर मोगलांचं राज्य आलं, त्याच्यात चाळीस टक्के विदेशी ब्राह्मण होते आणि विदेशी ब्राह्मणाचा रोटीबिटी व्यवहार होत होता. आणि त्यांनी ज्या पद्धतीने येथील सर्व अठरा पगड जाती असतील, ओबीसी असतील, एस सी असेल, एस टी असतील, यांच्यावर येथील विदेशी ब्राह्मण मोगल त्यांना घेऊन चालत होते आणि येथील मनुस्मृतीनुसार अन्याय अत्याचार केला जात होता. अन्याय अत्याचार केला जात असताना येथील मराठा समाज असेल, ओबीसी असेल, दलित असतील, त्यांनी धर्मांतर केलं आणि त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला. मुस्लिम धर्म स्वीकारला, तलवारीच्या जोरावर मुस्लिम धर्म स्वीकारला असता तर आज या ठिकाणी एकही हिंदू जिवंत नसता. म्हणून जयंतीच्या माध्यमातून आपण ज्या ज्या ठिकाणी जयंती आली त्या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतो, महापुरुषांचे विचार सांगतो, पुन्हा विसरून जातो. पण बाबासाहेबांचा जो संघर्ष, बाबासाहेबांनी जे चार त्यांची मुलं आपले सती शहीद केले, बाबासाहेबांनी विविध आंदोलने केले.